तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीत आहे एकोणीस तारखेला कटफळ केसरी मैदान होणार आहे, मौजे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. त्याचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे एक लाख एकावन्न हजार, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि मित्रांनो, त्या मैदानातील आपण सूत्रांकडून माहिती काढून आणली आहे की आपल्या दशम हिंद केसरी आपल्या देवाचा पैरा कोण आहे. मित्रांनो मित्रांनो टॉपची जोडी पळणार आहे. मथुर एक हजार एकचा पैरा तर मित्रांनो फिक्स झाला आहे, राजधानी एक्सप्रेस साताऱ्याचा बलमा. मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो असेच खात्रीशीर नवीन अपडेट भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कटफळ केसरी मैदानात आपल्या दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा असणार आहे. मित्रांनो, मी मित्रांनो तुमच्यासाठी खास आत्ताच मित्रांनो फोन केलता आणि मी मला मिळालेल्या अपडेटनुसार मित्रांनो कटफळ केसरी मैदानात मित्रांनो बकासूरचा पैरा असणार आहे. सगळ्यांच्या मनातील एकूण जोडी म्हणजे घोटचा छोटा सर्जा मित्रांनो, आणि आपणाला दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो उद्या कटफळ केसरी मैदानात पळण्याची शक्यता आहे. मित्रांनो मित्रांनो ही जोडी आमदार केसरी पाच लाखाच्या मैदानातच पळणार होती, काही कारणानुसार ही जोडी पळाली नाही मित्रांनो. आणि आपणाला एकोणीस तारखेला पळताना दिसणार आहे. आणि घोटचा सर्जा आता घाटावच आहे मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे. आणि मित्रांनो, असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.